कामगार नेता किरण पुरुषोत्तम घोडके याला दहा लाख रुपयांची खंडणी घेताना रंगेहात पोलिसांनी ताब्यात घेतले आहे गुरसाळे येथील श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याची बदनामी थांबवण्यासाठी एक कोटी रुपयांची खंडणी मागितली होती असा आरोप आहे यापैकी दहा लाख रुपयांचा पहिला हप्ता घेताना किरण घोडके याला पंढरपूर कॉलेज चौकातील एका हॉटेलमध्ये पकडले आहे गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे मागील काही दिवसापूर्वी किरण घोडके हा विठ्ठल सहकारी साखर कारखान्यात भ्रष्टाचार झाला आहे कामगारांचे पगार थकले आहेत असे आरोप करत मुंबई येथे उपोषणास बसला होता त्याच्याबरोबर पंढरपूर तालुक्यातील इतरही काही मंडळी उपोषणास बसली होती यावेळी त्याने अचानक माघार घेतली होती त्याच्या आंदोलनामुळे विठ्ठल सहकारी साखर कारखान्याची बदनामी होत होती ही बदनामी थांबवण्यासाठी त्याने एक कोटी रुपयांची खंडणी मागितली होती यापैकी दहा लाख रुपयांचा पहिला हप्ता घेताना गुरुवार दहा जुलै रोजी त्याला पोलिसांनी रंगेहात पकडले आहे अशी माहिती मिळत आहे पंढरपूर कॉलेज चौकातील एका हॉटेलमध्ये पंढरपूर शहर पोलिसांनी ही कारवाई केली त्याला पोलिसांनी ताब्यात घेतले असून त्याच्यावर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे याबाबत नितीन सरडे काय म्हणाले ते पाहू पंढरपूरला देखील आम्ही वारंवार त्यांच्यासोबत बैठक केली त्या बैठकीमध्ये त्यांच्याकडून आमदार अभिजित विजय पाटील व नकडे साखरदार होण्याच्या बाबत कुठलेही पत्रकार असतात वा कोणतीही परवानगी करणार नाही असं बोलल्यानंतर त्यांनी आमदार अभिजित पाटील यांच्याकडं म्हणजे मी करण्यासाठी बसलो होतो त्याच्याकडून एक कोटी रुपये मला त्या कोणतीही बदनामी किंवा आमदार दाबा पाटील यांच्याबद्दल राजकीय बुद्धीनं कुठेही बोलणार नाही असं बोलल्यानंतर त्या बोलल्यानंतर दहा जुलै रोजी दहा लाख रुपये देण्याचं या ठिकाणी पहिलं टोकन म्हणून ठरलं होतं दहा लाख रुपये आज आमदार अजित आबा पाटील यांच्या कानावर घातल्यानंतर शेतकऱ्याची अर्थवाहिनी असलेला पंढरपूर तालुक्याचं अर्थवाहिनी म्हणून ज्याच्याकडे बघितलं जातं त्या विठ्ठल सहकारी साखर कारखान्याकडं वाकड्या नजरेनं बघितलं कारण की ती शेतकऱ्याची संस्था आहे शेतकऱ्याच्या हितासाठी चालवणारं चेअरमन त्यासाठी शेतकरी सभागृहांनी निवडला आहे त्याला जर बदनाम करण्याचं कोण काम करत असतं तर आम्ही तदाबी शांत बसणार या षडयंत्रमागं किरणराज भोसके यांनी एक कोटी रुपये मागितली ही कारखान्याला बदनाम थांबवतो अम आम्हाला एक कोटी रुपये द्या असं बोलल्यानंतर आज दहा जुलै रोजी आम्ही राजेश पटेल येथे दहा लाख रुपये घेऊन गेलो असता सर्व ही बाब आम्ही पोलीस स्टेशनला कळवली संदर्भाचे सर्व रेकॉर्ड्स आणि दहा लाख रुपये मागणी केलेले रेकॉर्डिंग त्यानंतर पैसे देऊन जाताना त्याचा व्हिडिओ फुटेज आम्ही सर्व या ठिकाणी आज पोलीस स्टेशनला दिला आहे त्याच्यावर आज घटणीचा गुन्हा दाखल झालेला आहे की त्याची एफ आय आर कॉफी देखील आपण आपल्याला देतो या ठिकाणी मला एवढंच सांगायचं आहे की कुठंतरी नेता बनण्याच्या ने नादामध्ये एखाद्या संस्थेला बदनाम करणं एक चुकीचं आहे आणि ही शेतकऱ्याची संस्था असेल शेतकऱ्यांच्या हितासाठी सर्व संचालक मंडळ या ठिकाणी काम करते त्याला कुणीही बदनाम करण्याचं यामध्ये मध्यंतरी पुण्या त्यांनी माजी कामगारांना देखील फूस घालून तसेच ठेकेदारांना ऊस घालून भडकवण्याचं आणि त्यांच्या द्वेष निर्माण करण्याचं काम या किरण गोडके यांनी केलं होतं याबाबत सर्व सूचना आम्ही या ठिकाणी पोलीस स्टेशनला आमच्याकडे जी जी काय माहिती उपलब्ध आहे ते आम्ही दिलेली आहे यामध्ये किरणराज गोडके हे विठ्ठल सरकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीमध्ये आमचे फोबत होते परंतु त्यांच्या राजकीय अपेक्षा वाढत होत्या आणि त्या राजकीय अपेक्षामध्ये त्यांनी स्वतःला एक नेता समजून जे चळवळ उभा केली होती ती खोटी चळवळ होती आणि ह्याचा आज आम्ही फाडलेला आहे कारण की विठ्ठल सरकारी साखर कारखान्याच्या संस्थापक अध्यक्ष अध्यक्षांनी आपल्या जीवात रान करून मुरसाळेच्या मालरानावर एक संस्था संजीवनी उभा केली त्या स्वर्गीय अवधुंबरांना पाटील यांचं नाव वापरून त्याला कसलाही अधिकार नाही कारण की अवधुंबरांणांचे विचार हे खरंतर आमदार अभिजितबा पाटील हे विचार घेऊन पुढे जात आहे आज सोलापूर जिल्ह्यामध्ये प्रत्येक साखर कारखानगिरीमध्ये आमदार अभिजाबांचं नाव घेतलं जातं कारण की प्रत्येक काटकर आणि आमदार अभिजितबांचं आणि सर्व संचालक मंडळाचं जे नियोजन आहे त्या नियोजनावर सर्व सभासद कामगार खुश आहेत परंतु अशा काहीतरी बोगस लोकांकडून पैशाची थंडीची मागणी या ठिकाणी करून कुठंतरी लोकनेता बनण्याचं जे काम चालू आहे त्याचा आज आम्ही बुरका फाडलेला आहे त्याचा समाजदेखील विचार करत कारण की किरण गोडके हा पूर्ण म्हणजे त्याचं घर उद्ध्वस्त झालं होतं परंतु त्याला आमदार अभिताबांनी पंधरा वीस लाख रुपयाचं कर्ज देऊन त्या नस, त्या त्याला त्याचं घर उभं केलं आणि त्याची जर सुद्धा त्यानं जाणीव ठेवली नाही त्या बँकेचे सुद्धा हप्ते ह्याने भरले नाही आणि बँकेचे हप्ते भरले नस नसताना ज्या बँकेतून हप्ते घेतले त्या बँकेवाल्याला आरोतुरीची भाषा वापरून त्याला कुठंतरी उभा करण्याचं काम आमदार अभिजित आवांनी केलं परंतु त्यालासुद्धा त्यानं जागला नाही परंतु त्या असल्या बोगसगिरीला आज आम्ही त्याचा पडदा फाश केलेला आहे आज ज्या शेतकऱ्याचा कळवळा त्याला वाटतोय तो अजिबात कळवळा नाही कोणाचा देखील कळवळा नाही तो फक्त आणि फक्त पैशाला हपापलेला माणूस आहे आणि तो फक्त आणि फक्त पैशासाठीच करतोय याचा आज गुन्हा नोंद झालेला आहे आणि त्याचं पूर्ण सी सी टी व्ही त्याचं रेकॉर्ड हे आज आम्ही सर्व पोलिस स्टेशनला दिलेलं आहे